नमस्कार मित्रांनो, मी संदेश खेडेकर. स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आता व्हिडिओमध्ये बघणार आहोत की गावाकडील पावसाळ्यातील रानभाज्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, आपण जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आपल्यासोबत आहे ऋतिक. मित्रांनो, बघू शकता आपण इकडे हे कुड्याची भाजी, ही पण पावसाळ्यामध्ये अशी उगवते. येथे हिला कुड्याची भाजी बोलतात. कुड्याची फुलं हे भाजी करून खातात, मस्त असते, पौष्टिक असते. आणि खरं म्हणजे म्हटलं तर विदाऊट केमिकलचे असे ऑर्गेनिक असते, रासायनिक नसते आपलं पालवायसारखे. ही पण मस्त भाजी असते कुड्याची भाजी खाण्यासाठी. आणि इकडे टाकल्याची भाजी आहे, ही पण पावसाळ्यामध्ये उगवते भाजी, ही पण मस्त असते खाण्यासाठी. बघू शकता आपण. आपल्याकडे काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा. आमच्या इकडे टाकला बोलतात, टाकल्याची भाजी, रानभाजी. आणि इकडे कुड्याची भाजी. हां हॅलो, आपल्याकडे काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा. हे पण भाजी मस्त असते पोटासाठी, शरीरासाठी. कोकणातील रानभाजी, गावाकडे रानभाज्या असे कधी पावसाळ्यामध्ये उगवतात येतात. आणि हे इकडे आकराची वेल आहे, आकूर. ही वेल आहे आकूरची वेल, आकूर बोलतात. केवढी मोठी आहे ही. ते अशी वेल भरपूर असे असतात बघा, तिकडे आहेत. आकूर बोलतात तिला. या वेलीला ही भाजी मस्त होते. हे बघा, बघू शकता. आता यांना पानं फुटलेली आहेत, मोठी झालेली ती वेली, त्यामुळे ते अशी असते आकर.
हे बघा, अशा इथे आकरूची वेल. आता वेली हे झाले त्या अकराच्या वरती. बघा, जून झाले एकदम. हे बघा, बघू शकता आपण आकराची भाजी. आणि हे इकडे टाकला.
भाज्या शोधायची मला आकारावी करायची सर, लेट होईल, जायचं पण आहे.
हे काय आकूर आहे बघ, हे काय इकडं मग
काय तो
हा मग.
दोन्हीच्या बाजूला अकरा बोलतो.
मित्रांनो, बघू शकता आपण आता माझ्या पाठीमागे आम्ही आता टोकावरती आलेलो आहे. बघू शकता इकडे टोक आम्ही बोलतो टोकावरती. मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल आपण, मी आणि ऋतिक इकडे आले होते टोकावरती. आणि हा पावसाळ्याच्या टोकावरती एकदम हिरवागार निसर्ग, खाली अशी खूप मोठी दरी आहे, बघू शकता आपण. आणि हा इकडे पाठीमागे तो दिसतो तो कोलोशी गाव आमचा, आणि आमची होती केळेवाडी इकडे. असं मस्त असं निसर्ग, पावसाळ्यातील निसर्ग, मस्त उंच उंच डोंगर पाठीमागे, पाठीमागे आपला म्हाडा तालुका. आणि इकडे मस्त असं दृश्य दिसत आहे आपल्याला व्हिडिओमध्ये पाठीमागे. मित्रांनो, बघू शकता आपण टोकावरती आलेले आहे आम्ही आता. ऋतिक मी आम्ही टोकावरती आलेले आहे. हा टोकावरील गावाकडील पावसाळ्यातील हिरवागार निसर्ग. खाली अशी खूप उंच हे दरी आहे, खोल दरी आहे इकडे. आणि इकडे कोलोशी गाव, इकडे नांदगाव आहे, आणि समोर नाते, आणि इकडे म्हाड आहे, म्हाड तालुका. आणि इकडे ऋतिक, आणि इकडे आमचं गाव आहे वरती डोंगराच्या असं कडेला. आणि हे इकडे खोलदरी आहे इकडे. आम्ही इकडे टोक बोलतो, म्हणजे टोकावरती आलेलो आहे. पावसाळ्यातील निसर्ग बघायला मस्त एकदम हवेशीर.
थंड हवेचे ठिकाण आमच्या गावाकडे. हे इथे बसण्यासाठी आम्ही ठेवले दगड्या, पाहू शकता. आणि इकडे पार्टी केली होती लोकांनी, दलित लोकांनी येऊन. असे लोक येतात नाही, असे घाण करून जातात.
हा, कुठे कामावर काय?
बघा लोक काय केलं इकडे.
हा, ते मामाने ना फोन नाही जरा 2 मिनिटं.
बाहेरचे लोक येऊन असे घाण करतात नाही जातात, दारू वगैरे पिऊन.
हा हा, 2 मिनिटं जरा ते.
एकदम चांगला निसर्ग अनुभवायचं सोडून असे करतात. आपल्याला कसा वाटला हा निसर्ग कमेंट करून नक्की सांगा. ऋतिक, इकडे शेती करतात अजून ते गायकर मामा खोंड्यात.
हॅलो. हा, तुम्ही जा तिथं, आई येते खालती वायसर जवळ.